राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
Bedkihal Bhoj या रस्त्याच्या उत्तरेला थोड्याच अंतरावर असलेल्या संगाणे मळा परिसरात श्री लक्ष्मी देवीची वार्षिक यात्रा शुक्रवार 17 मे रोजी विविध उपक्रमानं साजरी करण्यात आली. यानिमित्त सकाळी देवीच्या मूर्तीला भाविकांच्या वतीनं अभिषेक, महापूजा करण्यात आली, तर परिसरातील महिलांच्या वतीनं लक्ष्मीची ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडला. नैवेद्य अर्पण झाल्यानंतर सामूहिकपणे महिलांची ओटी भरण्यात आली. विठ्ठल बिरदेवाचे पुजारी सावंता कोरे, देवर्षी नागू कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आरती करण्यात आली. लक्ष्मी देवीच्या नावाचा जय जयकार करण्यात आला. यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. संगाणे मळा परिसरात निंबाळकर, सुभेदार, बानगे, पाटील यांच्यासह गावातील बहुसंख्य भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाप्रसंगी गजानन संगाणे, महादेव संगाणे, सुरेश देसाई, शिदगोडा पाटील, सुनील निंबाळकर, पोपट बानगे, श्रीपती संगाणे, शंकर संगाणे, बंडू संगाणे यांच्यासह रेखा संगाणे, गंगूबाई सुभेदार, शाराबाई संगाणे, सिंधू निंबाळ, ताराबाई संगाणे, शशिकला निंबाळकर, शोभा संगाणे, रोहिणी संगाणे यांच्यासह मळा परिसरातील युवक आणि महिलांचं विशेष सहकार्य लाभलं आहे. SB news प्रतिनिधी, बेडके.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.